भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ग्रामीण भागातील लोकसंख्येचा मोठा हिस्सा शेतीसह पशुपालनावर अवलंबून आहे. पशुपालनाचे अनेक अंग आहेत, जसे की वराहपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन इत्यादी. यापैकी पशुपालनाचे एक महत्त्वाचे आणि फायदेशीर अंग म्हणजे शेळीपालन. कमी गुंतवणूक, कमी जागेची गरज आणि लवकर परतावा या कारणांमुळे शेळीपालन लहान व मध्यम शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरतो. या उपक्रमाचा लाभ घेऊन आपल्या शेळीपालनाचा उद्योग उभा करणारे एक नवे उद्योजक म्हणजे पुणे जिल्ह्यातील हिंगणी बेर्डी या गावाचे सौ मनीषा संभाजी यादव. सौ मनीषा यादव या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात स्थित असलेल्या हिंगणी बेर्डी गावचे सरपंच आहेत.
मुख्यतः ऊस हेच शेतीचं साधन आहे, पण ऊसाचं उत्पन्न हे अठरा महिन्यांनी निघत असल्यामुळे पैसे पण अठरा महिन्यांनी एकत्र हातात येतात. ते वर्षभर पुरवायला त्रास होतो, म्हणून मग आम्ही शेळीपालनाला चालना दिली. आमचा स्वतःचा गोट फार्म दहा वर्षापासून आहे, दोन हजार पंधरापासून चालू असल्यामुळं त्याच्यातले फायदे तोटे माहिती आहेत. त्यामुळे आम्ही गाववाल्यांना त्याची माहिती समजावून सांगितली आणि तेवीस लोकांना आम्ही एन एल एमबद्दल ते फॉर्म भरायला आणि त्याला प्रवृत्त केलं आहे.
शेळीपालनामुळे बेरोजगारी कमी होण्यास मदत झाली आहे. विशेषतः दुष्काळग्रस्त व आदिवासी भागात हा व्यवसाय आशेचा किरण ठरतो. तथापि शेळीपालन यशस्वी होण्यासाठी योग्य प्रशिक्षण, जनावरांची काळजी, आरोग्य सेवा, रोगप्रतिबंधक लसीकरण, योग्य बाजारपेठ आणि शासनाची मदत आवश्यक असते. दोन हजार चौदा साली भारत सरकारने नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन सुरू केला. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे पशुपालकांचे उत्पन्न वाढवणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे आणि देशात मांस, दूध व अंडी उत्पादन वाढवणे.
आमच्या शेड बांधकामाला सहा महिने लागले. टोटल आम्ही नऊ हजार पाचशे स्क्वेअर फूटचं शेड बांधलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक शेळीला पंधरा स्क्वेअर फूट जागा ठेवली आहे. अशा हिशोबाने अशा डी पी आरप्रमाणे आम्ही नऊ हजार पाचशेचं शेड बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे नंतर शेळ्या परचेसला आम्हाला पंचावन्न लाखाच्या आजूबाजू खर्च गेला. शेळ्या परचेस करताना पण आम्ही मार्केटमधून परचेस केल्या, तर त्या जरा स्टॉल फीड व्हायला त्रास झाला आम्हाला. म्हणजे त्या फिरून खायची त्यांना सवय असल्यामुळे एका जागेवर बांधून ठेवल्यामुळे सुरुवातीला थोड्या आजारी पडल्या त्या, आता त्यांना सवय लागली.
या उपक्रमाअंतर्गत जमिनीची निवड, शेडचे बांधकाम, प्राण्यांची खरेदी, लसीकरण आणि प्राण्यांची सर्वसाधारण वैद्यकीय तपासणी यासारख्या अनेक योजना पशुपालनाकरिता राबविल्या जातात.
आपल्या इथे कायमचं फिक्स खाद्य असल्यामुळे त्यांना सुरुवातीला कॉन्सन्ट्रेट वगैरे आपण देतो गोदरेजचं, त्याची सवय नव्हती, तर त्याची पण सवय लागायला त्यांना थोडा वेळ लागला, हळूहळू त्याची सवय लागली. आणि दुसरं म्हणजे आम्ही इथे वेटनरी डॉक्टर आहेत आमच्या इथे, त्यांनी शेळ्या आल्या आल्या पी पी आर इंजेक्शन वगैरे दिले, ई टी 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 दिलं. तर ई टी टी टीचं आम्हाला सुरुवातीला माहिती नव्हतं, त्यामुळे बऱ्याच शेळ्यांचं ॲबॉर्शन झालं, ते जर आम्हाला कल्पनाच नव्हती, तो म्हणजे एक प्रयोगच झाला आमच्या इथे.
एन एल एम द्वारे योजलेल्या या उपक्रमामुळे हिंगणी बेर्डी या गावातल्या लोकांना अनेक सकारात्मक फायदे झाले आहेत. गावात शेळी पालनाबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे व वैज्ञानिक पद्धतीने शेळी पालन करायला सुरुवात केली आहे.
सध्या आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण पंधरा तरुणांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांचे अर्ज हे वेगवेगळ्या टप्प्यावरती सध्या प्रक्रियेमध्ये आहेत. तर त्यामध्ये यामध्ये जे तरुण उद्योजक एक अनुदान चांगले मिळत असल्यामुळे यामध्ये ह्या योजनेला त्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे व इतरही काही पशुपालक याबाबत चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहेत त्यांच्या व आमच्याकडे त्याची विचारपूस करत आहेत. आम्ही त्यांना त्या प्रमाणात त्यांना पूर्ण संपूर्णपणे आम्ही त्यांना योजनेला अर्ज करण्यापासून ते योजना इम पूर्ण इम्प्लिमेंट करेपर्यंत आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत त्यांना जंतनाशक औषधं, वेगवेगळ्या रोगावरचं लसीकरण, त्याचबरोबर जो तांत्रिक सेवा व सल्ला व मार्गदर्शन हे आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत ह्या तरुण उद्योजकांना दिलं जातं. त्याचबरोबर जो आज ग्रामीण भागामध्ये एक जसं आपण म्हणतो की आर्थिक याचं एक साधन हा उद्योग शेळी व मेंढीपालन ग्रामीण भागामध्ये एक मुख्य आर्थिक स्रोत होऊ पाहत आहे असं माझं मत आहे.
या योजनेचा एक भाग म्हणून शेळी पालनासाठी विशेष प्रोत्साहन दिले जाते. या योजनेतून पशुपालकांना प्रशिक्षण दिले जाते. शेळींसाठी सुधारित वंशाची निवड केली जाते. एन एल एम उपक्रमाअंतर्गत सौ मनीषा यादव यांनी स्वतःचे शेळी पालनाचे स्वतंत्र व्यवसाय तर उभा केलाच, पण सोबत गावातल्या इतर रहिवासियांमध्ये देखील ह्या व्यवसायाबद्दल जागरूकता निर्माण करून या व्यवसायास चालना दिली.
यामध्ये प्रवीण देवरे साहेब जे पशुसंवर्धन आयुक्त आहेत त्यांची पण वारंवार आम्हाला मोलाची मदत झाली आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर भड साहेब, डॉक्टर परिहार साहेब आणि डॉक्टर पवार साहेब आणि आमच्या इथले स्थानिक डॉक्टर शांताराम आटोळे पशुवैद्यकीय अधिकारी साहेब, त्यांची पण आम्हाला या प्रकल्प उभे करण्यात भरपूर मोलाची मदत झाली आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन देखील या सर्वांनी आम्हाला केलेलं आहे.
शेळी पालनातून ग्रामीण युवकांना रोजगार आणि संपूर्ण देशाला आर्थिक मजबूती मिळू शकते.
नमस्कार. राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र राज्यातर्फे तरुण उद्योजक किंवा महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी पशुसंवर्धन विभागातर्फे जी योजना आहे या योजनेचा लाभ घ्यावा याची मी सर्वांना आवाहन आणि विनंती करीत आहे. या योजनेमध्ये कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन व इतर दोन वैरण विकास विकास अशा पद्धतीच्या योजनांमध्ये आपण भाग घेऊ शकतात. आपला प्रोजेक्ट रिपोर्ट सादर झाल्यानंतर तो प्रोजेक्ट रिपोर्ट जर शासनातर्फे मान्य केला गेला तर आपल्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या जवळजवळ निम्म्या प्रमाणामध्ये म्हणजे फिफ्टी पर्सेंट सबसिडीची तरतूद यामध्ये आहे. या व्यतिरिक्त हा थोडासा तांत्रिक स्वरूपाचा व्यवसाय असल्यामुळे आपल्या भागातील पशुसंवर्धन विभागातले जे जवळचे दवाखाने आहेत त्या जवळच्या दवाखान्यांचे आमचे जे डॉक्टर्स आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, पशुवैद्यक आहेत, हे सुद्धा आपल्या मदतीला असतील आणि आपला प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी मदत करतील. अशा पद्धतीने संपूर्ण राज्यस्तरावरून जर मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजकांची साखळी आपण तयार करू शकलो तर एक मोठ्या प्रमाणामध्ये क्लस्टर ॲप्रोचच्या स्वरूपात पशुसंवर्धन विभागाची योजना यशस्वी आपण करू शकू. माझी सर्वांना विनंती आणि आवाहन आहे की आपण या योजनेमध्ये हिरिरीने भाग घ्यावा.
नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत उद्योजकता विकास यामध्ये या लाभार्थ्यांनी खूप असा छान प्रकल्प तयार केलेला आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. आणि इतर लाभार्थ्यांनी सुद्धा अशाच प्रकारे खूप छान प्रकल्प तयार करावा आणि एक मोठं उद्योजक व्हावे. यामध्ये आपल्याला काही अडचणी येत असल्यास आपण आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ संपर्क साधू शकता किंवा खाली दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर आपण संपर्क साधू शकता.
शेळी पालनाच्या वाढत्या मागणीमुळे देशांतर्गत तसेच निर्यातीतून होणारा परकीय चलनविषयक लाभ ही आपल्या अर्थव्यवस्थेसाठी एक मोठी संधी ठरू शकते. त्यामुळे शेळी पालनाचा विकास काळाची गरज आहे. म्हणूनच ही योजना यशस्वीपणे राबविली जात आहे व त्यामुळे अनेक ग्रामीण लाभार्थ्यांना याचे उपयोग होत आहे.